पादचारी पूल आहे का कचराकुंडी? राष्ट्रीय महामार्गावरील पहूर येथे वाघूर पुलावर डम्पिंग ग्राउंडचं रूप. पायी ये जा करणाऱ्यांचा जीव मुठीत. जळगाव छत्रपती संभाजीनगर राष्ट्रीय महामार्गावरील पहूर बसस्थानक परिसरातील वाघूर नदीवरील पादचारी पूल सध्या कचराकुंडीचे स्वरूप धारण करत आहे. पुलावर उसाच्या पाचटासह प्लास्टिक, अन्नपदार्थांचे अवशेष, चपला व बुटे व इतर घाण साचून राहिली आहे. परिणामी या मार्गावरून चालणाऱ्या नागरिकांना दररोज जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने पादचारी पुलाची उभारणी नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी केली असली तरी देखभालअभावी तो आता धोकादायक बनला आहे. दिवसागणिक या पुलावरून शेकडो नागरिक पायी ये जा करतात. मात्र साचलेल्या कचऱ्यामुळे अपघात होण्याचा मोठा धोका निर्माण झाला आहे. Shri Ravindra Lathe, R L news, Pahur, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.